नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी दाखवणार आहे मस्त अशी भरली मिरची बेसन भरून बनवणार आहे मी. चला तर बघूया. इथे मी 100 ग्रॅम जाड हिरवी मिरची घेतली आहे. ती अशी कापून त्याच्यामधलं बी काढून घ्यायचं आहे. हे पहा, हलक्या हाताने पूर्ण बी काढून घ्यायचं आहे मिरचीमधलं. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. इकडे आपण त्याच्यामधलं सारण तयार करून घेऊयात. पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकून घेतलं आहे. यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. ते आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनाचा कच्चापणा निघून गेला पाहिजे. 1 ते 2 मिनटं आपण मीडियम गॅसवर हे बेसन भाजून घेऊयात. हे बघा, छान भाजलं गेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे एक आहे प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण. आता यामध्ये आपण ड्राय मसाले टाकून घेऊयात. अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, धने पावडर आहे 1 चमचा, मीठ 1 चमचा, हिंग घेतलं आहे थोडंसं, कोथिंबीर टाकून घेऊयात बारीक चिरून घेतलेली, एक अर्धकसं लिंबू पिळून घेत आहे मी याच्यामध्ये, त्यामुळे छान असं चव येते या सारणाला. तेल टाकून घ्यायचं आहे 2 ते 3 टेबलस्पून आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर आपण आता मिरचीमध्ये हे सारण भरून घेऊयात. एकदम हलक्या हाताने व्यवस्थित मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने सर्व मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल टाकलं आहे. तेल तापलं की 1 चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे तडतडले की यामध्ये आपण भरून घेतलेल्या मिरच्या टाकून घेणार आहोत.
मीडियम टू लो गॅसवर आपल्याला छान अशा ह्या मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवून घेऊयात. हे पहा, इथे तयार झाले आपल्या मस्त अशा भरली मिरची. मध्ये 1-2 वेळेस मी हलवून घेतल्या होत्या. तुम्ही नक्की ट्राय करा. Like, share and subscribe my channel. Thank you for watching.